नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Gayatri Mahajan, Gayatri online academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज पण आपण PYQ घेणार आहोत आणि आजचे जे PYQ आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. सगळे वेगळ्या वेगळ्या टाईपचे आहेत, सोबतच सगळ्या स्पर्धा परीक्षेला आवर्जून विचारले जाणारे आहेत. त्यामुळे एक जर टॉपिक तुम्हाला चांगला समजला, एक जर PYQ तुम्हाला चांगला समजला तर त्यावरचे येणारे सगळे PYQ, त्या टाईपवरचे येणारे सगळे प्रश्न तुम्हाला सहज आणि अगदी सोप्या पद्धतीने सुटतील. प्रत्येक प्रश्न आपण कन्सेप्टने समजून घेणार आहोत, त्यामुळे कन्सेप्ट समजले तर तुम्हाला सगळे प्रश्न अगदी सहज पद्धतीने सोडवता येतील. चला तर जराही वेळ न वाया घालवता वळूया लगेचच आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. सगळ्यांना स्क्रीनवरती पहिला प्रश्न दिसतोय. काय आहे रे पहिला प्रश्न? 20 पेन आणि 35 वह्या या 1100 रुपयाला खरेदी केल्या. पेनची सरासरी किंमत 13 रुपये असल्यास वहीची किंमत काय, असा प्रश्न विचारलेला आहे. चला तर जराही वेळ न वाया घालवता हा प्रश्न आपण कन्सेप्टने समजून घेणार आहोत आणि खूप छान पद्धतीने समजून सांगणार आहे, त्यामुळे प्रत्येक प्रश्न मन लावून ऐका. बघा रे, 20 पेन बरोबर आहे. त्यानंतर काय आहे? 35 वह्या, 35 वह्या किती रुपयाला खरेदी केलेल्या आहेत? 1100 रुपयाला, बरोबर आहे. आता बघा रे, 20 पेनांची आपल्याला सरासरी किंमत दिलेली आहे. जेव्हा पण आपल्याला सरासरी किंमत दिलेली असते तेव्हा आपण काय करत असतो, त्याला मल्टिप्लाय करत असतो. मग ते पहिले आपण पेनाची किंमत काढून घेऊया. 13 0 0, 13 2 26, म्हणजे 260 रुपयाचे काय मिळाले आपल्याला? पेन मिळाले. मग ह्या 1100 रुपयातून काय करायचे? 260 रुपये वजा करून घ्यायचे, म्हणजे काय मिळेल? वह्यांची किंमत मिळेल, बरोबर आहे की नाही? 0 - 0 0, शून्यातून 6 जाणार नाही म्हणून 10तून 6 गेले 4 राहिले आणि इथे झाला 0, 10तून 2 गेले 8 राहिले, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला 840 रुपये मिळाले. मग आता 100% ह्या 840 रुपयाच्या काय असणार आहेत? वह्या असणार आहे. मग आता 35 वह्या 840च्या, तर एका वहीची किंमत तुम्ही काढू शकता, 100% काढू शकतो का नाही? 840 ला काय करायचं आहे? 35 ने भाग द्यायचा आहे, बरोबर आहे. चला तर भाग देऊया. चला तर 35 एके 35, 35 दुणे 70, बरोबर आहे. 2चा भाग बसला पहिला, खाली उरले 14 आणि हा उरला 0, 140, 35 चौक 140, म्हणजे एका वहीची किंमत तुम्हाला काय मिळालेली आहे? 24 रुपये मिळालेली आहे. एका वहीची किंमत काय मिळाली? 24 रुपये. क्लिअर आहे? समजले सगळ्यांना? हा प्रश्न एकदम छान पद्धतीचा आहे, समजून घ्या. आता यासारखे बरेच PYQ तुम्हाला किंमत बदलून विचारू शकतात, तर तुम्हाला प्रत्येक प्रश्न समजेल, कारण आपण प्रश्न कसा सॉल्व्ह केलेला आहे? कन्सेप्टनी सॉल्व्ह केलेला आहे, बरोबर आहे. समजलाय? खूप छान पद्धतीने आपण पहिला प्रश्न सॉल्व्ह केलेला आहे. लगेच वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे.
पहिल्या 43 नैसर्गिक संख्यांची सरासरी किती? हा शब्द सरासरी आहे, इथे सरदारी झालेला आहे, पण काय आहे? सरासरी किती असा प्रश्न विचारलेला आहे. आता सरासरी म्हणजे काय होते रे? तर सरासरीचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे. सरासरी मी शिकवलेला आहे. सरासरीचा फॉर्म्युला आहे सरासरी इक्वल्स टू एकूण घटकांची बेरीज अपॉन एकूण घटक. क्लिअर आहे? हा प्रश्न अशा टाईप मध्ये आपण बघितलेला आहे. सरासरी ह्यावर एक स्पेशल टॉपिक घेतलेला आहे, तो व्हिडिओ चॅनलला आहे. ज्यांना सरासरी म्हणजे काय त्यांनी माहिती नाही अशा विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ आधी बघून घ्या, म्हणजे तुमच्या सगळ्या कन्सेप्ट एकदम छान पद्धतीने क्लिअर होतील. आता सरासरी म्हणजे एकूण घटकांची बेरीज अपॉन एकूण घटक. पण यांनी आपल्याला काय म्हटलं, पहिल्या 43 नैसर्गिक संख्यांची. जेव्हा आपल्याला असे डिरेक्टली नैसर्गिक संख्या वगैरे दिलेले असतात तेव्हा आपण एक काम करू शकतो. एक फॉर्म्युला आहे n of n plus 1 divided by 2. आता n म्हणजे किती रे? 43. n plus 1 म्हणजे किती? 43 आणि 1 44, बरोबर आहे. छेद किती घ्यायचे? 2. बेचोक 8 वे सॉरी 2 दोन्ही 4, 2 दोन्ही 4, बरोबर आहे. 22 गुणिला जर 43 केलं तर तुम्हाला किती मिळत आहे? 946. किती मिळत आहे? 946. ही किती याची सरासरी आली आहे? 43 नैसर्गिक संख्या. किती संख्या होते? 43. मग काय करायचं याला सरासरी काढण्यासाठी 946 डिवायडेड बाय 43, बरोबर आहे. 43 एक 43, 43 दुने 86, खाली उरले 8, 43 दुने 86, किती मिळाले आपल्याला? 22 मिळालेली आहे. म्हणजे पहिल्या 43 नैसर्गिक संख्यांची सरासरी किती मिळालेली आहे आपल्याला? 22 मिळालेली आहे. सोपं होतं की नाही रे? एकदम सोपं होतं. वळूया लगेचच नेक्स्ट क्वेश्चन कडे. आपल्याला 5, 12.5 आणि 0.05 या संख्यांचा लसावी काढायचा आहे. लसावी ही काय कन्सेप्ट आहे सगळ्यांना माहिती आहे, लसावी शिकवलेला आहे, बरोबर आहे. पण जेव्हा पॉइंट मध्ये तो काही संख्या पूर्ण व्हॅल्यू आहेत, बरोबर आहे, काही पॉइंट मध्ये आहेत, अशा वेळेस आपल्याला काढायला भारी जातं किंवा जड येतं. असे क्वेश्चन आपण मोस्ट ऑफ टाइम काय करतो, स्किप करतो आणि जर निगेटिव्ह मार्किंग नसेल तर अंदाजे टिक करतो. बरेच वेळा असे प्रश्न आपण बाय ऑप्शन सुद्धा जाऊ शकतो. आता खरं तर लसावी ही कन्सेप्ट काय आहे? लसावी म्हणजे काय, 5 ने पण भाग गेला पाहिजे, 12.5 ने पण भाग गेला पाहिजे आणि 0.05 ने पण भाग गेला पाहिजे. या तीनही संख्यांनी भाग जाणारी कुठली अशी लहानात लहान संख्या आहे ती तुम्हाला शोधायची आहे. आता मला सांगा रे, 12.5 ने भाग द्यायचा आहे, म्हणजे एकतर ती 12.5 असू शकते, बरोबर आहे, किंवा त्यापेक्षा मोठी असू शकते. 12.5 पेक्षा लहान संख्या येऊ शकते का? कारण 12.5 चा जर टेबलची सुरुवात केली तर 12.5 पासूनच सुरुवात होणार आहे ना, बरोबर आहे. म्हणजे हे यापेक्षा लहान येणार नाही. मग ज्या लहान संख्या आहे त्याला आधीच कट करून टाकायचं. आता बघा इथे कुठली लहान संख्या आहे, 1.25, म्हणजे हे 100% येणार नाही, बरोबर आहे. याला मी इथेच कट केलं. आता जर तुम्ही 12.5 चा विचार केला तर 12.5 ला 12.5 ने भाग जातो, 0.05 ने सुद्धा कदाचित जाईल, एकक स्थानी 5 आहे तर ठीक आहे. पण 5 ने बघा, 5 ने जातो का? 5 ने तर 5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, ही संख्या काय आहे, दशांश चिन्हात आहे, त्याच्यामुळे 5 दुने 10 आणि 5 त्रिक 15 होते, म्हणजे या संख्येला जाणार नाही, म्हणजे याला 5 ने भाग जात नाहीये, त्याच्यामुळे हे पण ऑप्शन कट झालं. आता 25 एक ऑप्शन बघू शकता. मला सांगा रे, 5 ने भाग जातो का 25 ला? हो जातो. 12.5 ने जातो का? जाईल, बरोबर आहे. 12.5 आणि 12.5 ची जर दुप्पट केली तर किती येते, 25, आणि 0.05 ने सुद्धा 25 ला भाग जातो. का जातो? कारण 5च्या टर्म मध्ये आहे, 5 5 25, इकडे शून्याची आणि पॉइंटची ऍडजस्टमेंट करता येते, बरोबर आहे. म्हणजे या तीनही संख्येला कशाने भाग जात आहे? या तीनही संख्यांनी भाग जाणारी संख्या कुठली आहे? 25 आहे. म्हणजे या तीनही संख्येचा लसावी काय येऊन राहिलेला आहे? 25 येत आहे. त्याच्यामुळे चौथ्या ऑप्शनकडे जाण्याची आपल्याला गरजच भासली नाही. सोपं आहे की नाही रे विद्यार्थी मित्रांनो? प्रत्येक प्रश्न तुम्ही वेळ वाचवण्यासाठी आणि तुमचं स्मार्ट वर्क तुम्ही करू शकता, तुमच्या मनातली भीती काढू शकता, तुम्ही बरेच प्रश्न बाय ऑप्शन सुद्धा सॉल्व्ह करू शकता. चला तर जराही वेळ न घालवता, वळूया लगेचच नेक्स्ट क्वेश्चन कडे. एक घर बांधण्याचे काम 15 गवंडी 4 दिवसात पूर्ण करतात. जर 5 गवंडी वाढवले तर ते काम किती दिवसात पूर्ण होणार आहे, असा प्रश्न विचारलेला आहे. आता हे काय आहे? गवंडी म्हणजे M1 आहे, बरोबर आहे, मॅन पॉवर दिलेली आहे. दिवस म्हणजे काय आहे? D1 आहे. आता हे 5 गवंडी वाढवलेले आहे. आता बघा बरेच जण काय करतील, फॉर्म्युला आपला तोच आहे, M1 D1 equals to M2 D2, बरोबर आहे. मग M1 काय आहे? 15 गुणिले 4. M2 काय आहे? 5 गवंडी वाढले. आता बरेच जण इथं धरतीन आणि डिरेक्टली 5 लिहितीन, 5 लिहायचं नाही मित्रांनो. आधी 15 होते त्यामध्ये 5 वाढवले म्हणजे याची संख्या काय येणार आहे? 15 अधिक 5 20 येणार आहे. त्याच्यामुळे M2 काय झालं? 20 गुणिले D2. आपल्याला किती दिवसात पूर्ण होईल ते काढायचं आहे. मग D2 ची व्हॅल्यू काढायची आहे ना, याला इथेच ठेवा, ही टर्म इकडे आणायची, बरोबर आहे. 15 गुणिले 4 20, 4 एके 4, 4 पंच 20, 5 एके 5, 5 त्रिक 15, किंवा तुम्ही 15 चौक 60 आणि 20 60 भागिले 20 3 डायरेक्ट असं सुद्धा करू शकता. म्हणजे आधी 15 गवंडी होते, 4 दिवसात काम पूर्ण करत होते. जर 5 गवंडी आणखी वाढवले तर तुम्हाला D2 म्हणजे किती दिवस लागणार आहे, 3 दिवस लागणार आहे. ठीक आहे, अशा टाईपचे प्रश्न खूप सोपे असतात आणि ते एकदम सहज पद्धतीने सुटणारे असतात. आता तुमची गडबड कुठे झाली असती, तुम्ही डिरेक्टली 5 घेतलं असतं तर तुमची गडबड काय, ते ऑप्शन मध्ये तुम्हाला भेटलं असतं पण ते ऑप्शन नसतं, बरोबर आहे. ऑप्शन मध्ये तुम्हाला ते आन्सर दिसलं असतं पण ते चुकीचं ऑप्शन राहिलं असतं, बरोबर आहे. का बरं, कारण त्यांना माहिती आहे की मुलं प्रश्न गडबडीत वाचतात, कारण ते त्यांना वाचता येत नाही अशातला प्रश्न नाहीये. तर तिथे काय असतं, त्यांच्यावर अभ्यासाचं लोड असतं, त्यांच्यावर परीक्षेचं प्रेशर असतं, त्याच्यामुळे ते काय करू शकतात, गडबड करू शकतात आणि हेच फसवे प्रश्न तुम्हाला टाकलेले असतात. चला तर नेक्स्ट क्वेश्चन लगेच बघूया. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न एकदम खास आहे, ठीक आहे. आणि असे प्रश्न रेल्वेला, SSC GD ला विचारले जातात आणि असं नाही की प्रत्येक प्रश्न रेल्वेला विचारला जाणारा, SSC GD ला विचारला जाणारा खूप हार्ड असतो असं आहे का? नाही. तर हा त्या प्रश्नाला चांगलं लॉजिक लागलेलं असतं, पण जर मला असं म्हणायचंय तुमची जर कन्सेप्ट क्लिअर असेल ना तर ते प्रश्न तुम्हाला अगदी सहज सुटत जातील. आणि मी बरेच वेळा हार्ड क्वेश्चन घेते, बरोबर आहे. का घेते? कारण मला असं म्हणायचं आहे की आपण जरी एखाद्या टेस्ट सिरीजला PYQ म्हणजे पोलीस भरतीचे PYQ म्हणत असू किंवा सरळ सेवेचे PYQ म्हणत असू, पण पोलीस भरती असो सरळ सेवा असो, जर तुम्हाला हार्ड लेवल जरी जमायला लागली तर तुम्हाला इझी लेवल नक्कीच जमणार आहे, बरोबर आहे. जेवढं तुम्ही कठीण कराल तेवढं तुम्हाला ते सोपं होत जाईल आणि सोपा प्रश्न अधिक सोप्या पद्धतीनं आणि जराही वेळ न लावता सुटत जाईल. आता प्रश्न बघा काय आहे, जर एखाद्या अपूर्णांकाचा, अपूर्णांक म्हणजे काय रे, x upon Y, बरोबर आहे. या फॉर्म मध्ये जे दिसतं त्याला काय म्हणतो, अपूर्णांक. आता बघा, जर एखाद्या अपूर्णांकाचा अंश 30% वाढवला, आता त्यांनी एखादा अपूर्णांक म्हटलेला आहे, मला अपूर्णांक माहिती आहे का नाही, म्हणून मी त्याला काय घेतलं, एक्स घेतलं, छेद माहिती नाही म्हणून वाय घेतला. अज्युम करतोय आपण, जर एखाद्या अपूर्णांकाचा अंश 30% वाढवला, ठीक आहे. आता 30% वाढवणे म्हणजे काय रे, 100 मध्ये 30 वाढवणे, बरोबर आहे. आणि छेद 15% कमी केला, 15% कमी करणे म्हणजे काय, 100तून 15 मायनस करणे, बरोबर आहे. तर आपल्याला त्या अपूर्णांकाचे मूल्य 78/119 असं मिळतं. तर त्यांनी विचारलेला आहे मूळ अपूर्णांक किती असावा, ठीक आहे. आता बघा, x upon y plus 130 प्लस 85, बरोबर आहे. छेद काय आहे? 78 आणि 119. अंश काय 78 आणि छेद आहे 119. आता बघा 13 1 13, 13चा भाग बसतो, 13 दहा 130, 13 सखा 78, बरोबर आहे. इथे 17चा भाग बसतोय, 17 5 85, 17 साती किती मिळाले? 119. पुन्हा बघा 5 1 5, 5 दुने 10, 2 बे एक बे, बे त्रिक 6, बरोबर आहे. म्हणजे इकडे काय उरलं रे? एक्स छेद वाय. बघा इकडे लिहिते मी टर्म, इकडे काय उरलं? एक्स छेद वाय. इकडे काही आहे का? नाही, इथे काही शिल्लक नाही, इथे पण काही शिल्लक नाही. काय आहे? 3/7, 3/7. म्हणजे आपला मूळचा जो अपूर्णांक आहे तो किती असावा? 3/7 असावा. थोडं अक्षर तिरपं गेलेलं आहे, इकडे नीट लिहिते, सगळ्यांनी व्यवस्थित बघा. जे आन्सर मिळालेलं आहे तुम्हाला ते काय आहे? 3/7. म्हणजे मूळचा अपूर्णांक किती होता? 3/7. आता मला सांगा, हा प्रश्न जर तुम्ही आधी वाचला असता तर तुम्हाला असं वाटलं असतं यार टक्केवारी विचारला, एवढ्या टक्क्यांनी वाढला, तेवढ्या टक्क्यांनी कमी झाला, नेमका कसा करू, बरोबर आहे की नाही? पण बघा किती 2 स्टेप मध्ये आपण आन्सर काढलेला आहे. म्हणून म्हणते की प्रत्येक प्रश्न स्टाफ सिलेक्शनला विचारला जाणारा, रेल्वेला विचारला जाणारा प्रत्येक प्रश्न कठीण असतो असं नाही. तर ते प्रश्न तुम्हाला तुमची जी मेंटल ॲबिलिटी आहे, म्हणजे तुम्ही त्या वेळेला किती तुमचं बुद्धी वापरू शकता हे म्हणजे हे टेस्ट करत असते. आणि जो आपला प्रेझेन्स ऑफ माइंड तिथे वापरतो तोच काय होतो, सिलेक्ट होतो, बरोबर आहे की नाही? आणि आपल्याला येत असतं, आपला कन्सेप्ट क्लिअर असतं, पण आपण त्या पद्धतीनं विचार करत नाही, त्यामुळे आपले मार्क्स तिथे काय होतात, जातात. आणि प्रत्येक मराठी मुलाचा मार्क्स वाढला पाहिजे, प्रत्येक मराठी मुलाचा टक्का सरकारी नोकरीमध्ये 100% वाढला पाहिजे, बरोबर आहे की नाही? म्हणून आपल्याला आपल्या जागा आपल्याच हक्काच्या असल्या पाहिजे, दुसऱ्या कुणाच्याही नसल्या पाहिजे. त्यासाठी आपण 100% झटणार आहोत, प्रयत्न करणार आहोत. चला तर वळूया नेक्स्ट क्वेश्चन कडे लगेचच. आजचा व्हिडिओ खरंच खूप खास आहे, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत मन लावून बघत राहा. आजचे प्रश्न जवळपास स्टाफ सिलेक्शनला विचारलेले आहेत, त्यामुळे आजचे प्रश्न महत्वाचे आहेत. पण प्रश्न जरी महत्वाचे असले, स्टाफ सिलेक्शनला विचारलेले असले तरी प्रत्येक मुलांनी समजून घ्या, नाहीतर मी पोलीस भरती करतोय मग हा प्रश्न खूप कठीण आहे, कशाला करायचा, स्टाफ सिलेक्शनला विचारलेला आहे. अरे बाबा बघ तर खरी, प्रश्न किती सोपा आहे आणि किती इझी मेथडनी समजून सांगितलंय तर, बरोबर आहे की नाही? चला, एक व्यक्ती एक मशीन 5,000 रुपयांना खरेदी करतो आणि एका वर्षानंतर ती 6,000 रुपयाला विकतो. 2 वर्षांनी पुन्हा तीच मशीन तो विकत घेतोय 8,000 रुपयाला आणि 10,000ला विकतोय. तर या दोन्ही व्यवहारात त्याला एकंदरीत किती नफा झालेला आहे असा प्रश्न विचारलेला आहे. आणि असे प्रश्न सरळसेवा भरतीला 100% विचारतात. सोबतच एमपीएससी पेपर तुम्ही रेफर करा, तुम्हाला 100% हा प्रश्न दिसणार म्हणजे दिसणार. क्लिअर आहे? चला, आता आपण खरेदी किंमत काढूया आधी. त्यांनी दोन वेळा खरेदी केलेली आहे एका वस्तूची. पहिल्यांदा कितीला केली? 5,000 रुपयाला. आणि दुसऱ्यांदा कितीला केली? 8,000 रुपयाला. म्हणजे त्यांनी एक वस्तू दोन वेळा खरेदी केली, 13,000 रुपये त्याला खरेदी किंमत लागलेली आहे. आता त्यांनी विकली पण दोन वेळा, मग विक्री किंमत काढा. क्लिअर? विक्री किंमत पहिल्यांदा त्यांनी कितीला केला? 6,000 रुपयाला विकलेला आहे, बरोबर आहे. दुसऱ्यांदा त्यांनी 10,000 रुपयाला विकलेली आहे तीच वस्तू. क्लिअर आहे? म्हणजे एकंदरीत त्याला विक्रीचे 16,000 रुपये मिळालेले आहे. क्लिअर? आता मला सांगा रे, आपल्याला नफा काढायचा असेल तर आपण काय करतो? 16,000तून 13,000 मायनस करणार, बरोबर आहे ना? विकलेल्या किमतीतून खरेदी किंमत तुम्ही मायनस करायची. मग 16 मधून जर 13 गेले तर किती राहिले? 3,000 रुपये. किती राहिले? 3,000 रुपये. मग आता आपल्याला काय काढायचं आहे? नफा काढायचा आहे. त्याचा नफा किती टक्के झाला? मग आता तुम्हाला नफ्याचा फॉर्म्युला माहिती आहे, शेकडा नफा, बरोबर आहे, इक्वल्स टू काय दिलेला आहे? आपला जो नफा झाला तो नफा घ्यायचा 3,000 रुपये, बरोबर, डिवायडेड बाय खरेदी किंमत किती आहे तुमची? 13,000 रुपये गुणिले 100, शेकडा आहे म्हणून 100. आता एकतर तुम्हाला डिरेक्टली नफा 3,000 रुपये दिलेला असेल किंवा त्यांनी टक्केवारीमध्ये दिलेला आहे तर त्यांनी शेकडा नफा विचारलेला आहे. ठीक आहे, एकतर तुम्हाला हे ऑप्शन असेल बघा, किंवा शेकडा नफामध्ये जर विचारलेला असेल तर टक्केवारीत दिलेला असणार. मग आता झिरो कट करून घ्या, zero cut, zero cut, zero cut, zero cut, हा झिरो कट, हा झिरो कट. काय मिळालं तुम्हाला? 300 छेद 13, 13 दुनी 26, बरोबर आहे. कितीचा भाग बसला? 23 छेद 0, 13 दुनी 26, 13 त्रिक 39, 23.08%. म्हणजे जर तुम्हाला शेकडा नफा विचारलेला असेल तर तुम्हाला ही किंमत दिलेली असणार आणि जर तुम्हाला डायरेक्ट नफा विचारलेला असेल तर तुम्हाला ही किंमत दिलेली असणार. दोन्ही पद्धतीने मी काढून दाखवलेला आहे. खूप छान प्रॉब्लेम होता आणि खूप सोप्या पद्धतीने समजावून सांगितला, बरोबर आहे. जर आधी तुम्ही विचार केला असता तर तुम्हाला हे प्रश्न समजला नसता, पण प्रश्न बघा मोठा आहे पण एकदम त्याचा आन्सर शॉर्ट स्टेप मध्ये काढता आलं. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचे प्रश्न मोजके जरी असले तरी खूप छान होते. प्रत्येक प्रश्न महत्वाचा होता, प्रत्येक टाईप समजून घ्या, त्यावरचे 1000 प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता, बरोबर आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एकदम छान कंटेंट सोबत. तब तक के लिए बाय. आणि तुमच्या अभ्यासासाठी मनापासून बेस्ट लक. खूप छान अभ्यास करत राहा. या वर्षात 100% तुमच्या हातात एक पोस्ट नक्की असणार आहे.